हॅलो फ्रेंड्स, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी बनवते भाकरी दुपारच्या जेवणासाठी. आज हे घरीच आहेत, ह्यांना ट्रिप नाही आहे. तर सकाळी चपाती भाजी बनवली होती नाश्त्यासाठी. मी काय नाश्त्यासाठी वेगळं काय बनवत नाही, कधीतरी बनवते, नाहीतर शक्यतो चपाती भाजीच असते. कारण हे सकाळी डबा घेऊन जातात आणि खाऊन पण भाजी चपातीच जातात. तर आता घरी आहेत तर म्हटलं भाकरी बनवावं एक गरम गरम. माझा तर उपवासच आहे गुरुवारचा. आता भाजी गरम करते आणि ह्यांना जेवायला वाढते. मी सकाळी लाल भोपळ्याची भाजी बनवली होती. ह्यांना आवडतो भोपळा, मला काय एवढा खास आवडत नाही. तर म्हटलं चला आज माझा उपवास पण आहे, मग ह्यांना द्यावा बनवून. यांना भूक पण लागली बघा. मी आत्ताच आले घरी कामावरून. मी दुपारची जेवायला घरी येते आणि एक असते एक तासभर तरी घरी. मग चला म्हणलं तर आले तर यांना एक भाकरी करून देते. आता यांना जेवायला वाढते आणि बाकीचं थोडंसं उरलेलं काम करते. यांचं जेवण झालं आहे. आता भांडी पडले ते भांडी घासेन. थोडीशी संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी करेन. स्वयंपाकाची तयारी म्हणजे भाजी वगैरे निवडेन आणि मग मी कामाला जाईन. काम इथं जवळच असल्यामुळे मी घरी येते जेवायला. थोडं काम पण होतं घरातलं आणि थोडासा आराम पण भेटतो व्हायचं. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा मैत्रिणींनो. आपला चॅनल नवीनच आहे, माहिती नाही कसे व्हिडिओ बनतात, पण मी नक्की ट्राय करेन चांगले व्हिडिओ बनवण्याचा. ही बघा मी भाजी आणली आत्ता येताना. जरा भाजी बऱ्यापैकी स्वस्त भेटली तर घेतल्या मग 2-3 पेंड्या. मेथी घेतली, करडई घेतली आणि लाल माठ घेतला आहे. आता थोडासा वेळ आहे मला, तर संध्याकाळसाठी भाजी निवडून ठेवते. आज मेथीची भाजी करते. आणि आज काही कारणास्तव आहे ना मी पूजा मांडली नाही गुरुवारची, सूतक आला आहे, तर आता पुढच्या गुरुवारी मांडेन. आज फक्त मी उपवासच पकडला आहे.
भाजी पण आहे ना दादांकडे खूप फ्रेश आणि चांगली भेटते. ते शेतकऱ्याकडूनच भाजी आणतात. मंगळवार आणि गुरुवारचा आमच्या इथे टेम्पो येतो गल्लीमध्ये. तर आता ते दादा भेटले होते, तर येता येता मी घेऊन आले. हे बघा भाजी किती फ्रेश आहे आणि ह्याच्यावरती आहे ना पाणी वगैरे मारलेलं नसतं, खूप दिवस भाजी टिकते. आता बघते, आता जेवढं होईल तेवढी मी निवडते, बाकी मग संध्याकाळी निवडून ठेवेन. निवडून कॅरीबॅगमध्ये ठेवली ना फ्रीजमध्ये की कसं कधी पण करता येते भाजी आणि खराब पण होत नाही. आणि आता थंडीमध्ये जरा पालेभाज्या स्वस्त पण भेटतात.